आज आपण कटिंग करणार आहोत एकदम समोरचा गळा कमी असणाऱ्या ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग करणार आहोत. आणि ही कटिंग तुम्ही म्हणजे बऱ्याच जणांचा गळा त्यांना खूप कमी लागतो, तर ते का लागतो त्याचे कारण असे आहे की तुमची जर छाती जर मोठी असेल त्यासाठी तुम्हाला गळा समोरचा कमी ठेवावा लागतो, नाही तर गळा समोरचा वजनाने उतरतो. त्यासाठी तुम्हाला गळा ज्यांची छाती मोठी आहे त्यांनी समोरचा गळा जर कमी ठेवला तर तुमचं ब्लाऊज एकदम परफेक्ट बसेल आणि गळा जरी तुम्ही खाली वाकल्या तरी पण असं म्हणजे दिसणार नाही. तर या गोष्टीकडे तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. जर तुमची छाती मोठी असेल तर तुम्हाला गळा कमी ठेवावे लागेल आणि मागचा गळा थोडा मोठा करायचा, समोरचा गळा थोडा कमी करायचा. तर तुम्ही तुमच्या प्रॉब्लेम जर असतील तर तुम्ही तुमचं ब्लाऊजचा गळा अर्धा इंच 1 इंच कमी करून पहा, म्हणजे तुमचं प्रॉब्लेम सुटतील. तर आपण याच ब्लाऊजची तशाच ब्लाऊजची ही कटिंग करणार आहोत, पाहूया. सर्वप्रथम आपण पाठीमागून उंचीपासून सुरू करूया. तर उंची आपली 13.5 आहे, आपल्याला 14.5 ठेवायची आहे. कोणतंही मापाचं ब्लाऊज असू द्या तर तुम्हाला त्याप्रमाणे उंची वगैरे ठेवायची आहे. 1 इंच वाढून घ्यायचं आहे. कोणतंही ब्लाऊज असो, 32, 34, 36, 38, 40 कितीही मोठा असू द्या, तुम्हाला 1 इंच मात्र वाढून ठेवायचं आहे. तर आपण हे 1 इंच वाढून ठेवलेलं आहे आणि हा जो एक्स्ट्राचा पेपर आहे तो आपण कट करून टाकूया. आता आपण समोरचा गळा कसा मोजायचा, एकदम परफेक्ट आला पाहिजे समोरचा गळा, कारण तुम्हाला कमी करायचा आहे. समोरचा गळा तुम्हाला कमी लागणार आहे, तर एकदम तुम्हाला हे असं एकदम ताणून पकडून म्हणजे धरायचं आहे आणि मग तुमचं गळा तुम्ही मोजायचा आहे. तर आपण पाहूया समोरचा गळा जिथून आपलं शोल्डर जोडतो तिथून परफेक्ट तुम्हाला पकडायचं आहे. तर पाहू शकता इथून खून करायची तुम्हाला आणि कोणत्या अंकापर्यंत येते तिथं तुम्हाला तुमचा तो गळा झाला. तर माझा 5 वर आलेला आहे, तर 5 इंच समोरचा गळा 5 इंच ठेवूया आणि याच्यात गळा आणि शोल्डर आपण 5 इंच ठेवणार आहोत.
तर समोरचा गळा 5 इंच, रुंदी 2.25 इंच ठेवणार आहोत. आणि समज तुम्हाला शोल्डर जर माहीत नसेल किती घ्यायचं तर आपण काय करायचं आहे ते शोल्डर मोजायचं आणि त्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच ॲड करायचं, म्हणजे 2.25 आणि 3, 5.25 इंच तुम्हाला हे शोल्डर ठेवावं लागणार आहे. 3 इंच आणि 2.25 इंच गळा असं तुम्हाला परफेक्ट माप येणार आहे. आता आपण मोजून घेऊया मोंढा. मोंढ्याचं माप कसं घ्यायचं आहे हे पाहू शकता. इथं सुद्धा तुम्हाला ह्या रेषेवरून परफेक्ट आपलं मोंढा किती आहे ते कळणार आहे. तर मोंढा आहे 5 इंच, या प्रकारे तुम्हाला घ्यायचं आहे. आता हे आपण आखून घेऊया. पाठीमागचा पाऊण इथून इथं अर्धा आणि इथून इथं पाऊण असं समोरचं माप आहे. आता आपण छाती मोजून घेऊया. पाठीमागून मोजलं तरीही चालेल. 19.5 आहे, 19.5च्या अर्ध करायचं आहे, 9.75 इंच येतं आणि 1 इंच आपल्याला म्हणजे मार्जिन, म्हणजे तुम्हाला 10.75 ठेवावे लागेल. तर आपण हे 9.75वर खून करून घेऊया, म्हणजे आपली इथं परफेक्ट फिटिंग येणार आहे. आता नेहमीप्रमाणे आपल्याला म्हणजे हे क्रॉसपट्टी 2.5 आणि 3 ठेवायची आहे. आता आपल्याला कटोरी मोजून घ्यायची आहे, जेवढी आहे तेवढीच ठेवायची आहे. कटोरी आहे 5.5 इंच, तर आपली 5.5 इंच आपण ठेवून देऊया. गळ्यापासून तुम्हाला वर 1 इंच जायचं आहे.
आणि मुंढ्यापासून तुम्हाला 2.25 इंच तुमचं आलं पाहिजे. तर आता हा गळा, ही कटोरी आपल्याला अशी लांब दिसते, तर ती का दिसती? गळा आपला कमी आहे. तुमचा गळा जर खाली असता तर असा गोल आकार आला असता, पण हा आलेला आहे जरा लांबट आकार आलेला आहे. ते कटोरीत समोरचा गळा आपला कमी असल्यामुळं म्हणजे आपला गळा उतरणार नाही, याच्यासाठी आपण समोरचा गळा कमी ठेवलेला आहे. आता आपण हे कटिंग करून घेऊया. ही आपली इथून फिटिंग आहे. तर ही झाली आपली परफेक्ट कटिंग. आता आपण अस्तरवर कसं ठेवायचं आणि वाढून कसं घ्यायचं ते पाहणार आहोत. परफेक्ट ठेवायचं आहे आपल्याला. हे आपण बराबर करून घेऊया. आपल्याला इथं कटोरीमध्ये आपल्याला 1 इंच वाढून घ्यायचं आहे, कारण शिलाई मार्जिनसाठी आपण 1 इंच आणि समोरच्या मागच्या भागापेक्षा समोरचा भाग हा 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवावा लागतो. तर त्यासाठी आपण कटोरीमध्ये न वाढून घेता आपण क्रॉसपट्टीमध्ये वाढून घेतलेला आहे.
शिलाई मार्जिन. आता आपली कटोरी आहे 5.5 इंच, आपल्याला ठेवायची आहे 5.25 आणि 3, 8.5 इंच आपल्याला ही कटोरी ठेवायची आहे. खालून आपण 1.5 इंच वाढून घेणार आहोत. या साईडने आपल्याला 1.5 इंच वाढून घ्यायचे आहे आणि या साईडने 1.5 इंच वाढून घ्यायचे आहे. तर हे झालं आपलं परफेक्ट माप. या प्रकारे आपण वाढून घेणार आहोत. आणि गळ्यापाशी मात्र पाऊण पाऊण इंच तुम्हाला शिलाई ठेवायची आहे. मार्जिन म्हणजे तिथं पाव इंच शिलाई. तर ही झाली आपली परफेक्ट कटोरी आपण वाढून घेतलेली आहे. तर कट करून घेऊया. तर ही झाली परफेक्ट. आता मोजून घेऊया.
मोजून पाहायचं आहे आणि एक्स्ट्रा झालेलं मात्र कट करून टाकायचं आहे. तर ही झाली आपली परफेक्ट कटोरी ब्लाऊजची कटिंग. जर तुमचा गळा म्हणजे छाती जर मोठी असेल तर गळ्याची कटिंग कशी करायची हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्हाला सबस्क्राईब करावा लागेल. तर चला इथंच आपण आपला बाहीचं आपण कटिंग करूया. बाही लांबी 8.5 आहे, आपल्याला 9.5 ठेवायची आहे. बाही रुंदी आपली परफेक्ट झालेली आहे. तर आपण ही बाही कट करून घेऊया. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.